नंदुरबार आगाराला मिळाल्या 10 इलेक्ट्रिक बस, आमदार डॉ.विजयकुमार गावित यांच्या हस्ते लोकार्पण. नंदुरबार बस आगारात 10 नवीन इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या. या इलेक्ट्रिकल बसेसचे उद्घाटन आमदार डॉ.विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे, विभागीय वाहतूक अधिकारी सौरभ देवरे, आगार व्यवस्थापक संदीप निकम उपस्थित होते. नंदुरबार बस आगारात सद्यस्थितीत 10 इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या आहेत. एकूण 42 इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आलेली होती. यावेळी आमदार डॉ.विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये प्रवास केला असून त्यांनी सांगितले की नंदुरबार आगारात नव्याने 10 इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्या आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, धुळे मार्गावर आता या बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.